मतदारांना मतासाठी जागृती करणारे सरकार करोडो रुपयांची जाहिरात प्रसिद्ध करतात. मोठमोठ्या कलाकारांनी व क्रिकेट खेळाडूंनी भारतीय नागरिकांना उत्साहित केले. इलेक्शन विभागाच्या अधिकाऱ्यांचे निष्क्रियपणा मतदार यादीत मतदारांचे नाव नसल्याने समोर आले आहे. याला इलेक्शन अधिकारी जबाबदार असल्यामुळे नागरिकांमध्ये सरकारबद्दल रोष वाढत आहे. आम्हाला संविधानाने मतदानाचा हक्क दिला आहे, त्या मतदानाचा अधिकार आमच्याकडून काढत असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहे. असे दृश्य प्रत्येक बूथवर पाहायला मिळाले आहे. बूथवर काम करणाऱ्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी MT series असल्याची नावं मतदार यादीत नसल्यामुळे मतदारांच्या रोषाला सामोरे जाण्याची वेळ आली आहे. या संदर्भात इलेक्शन अधिकारी दोषी असल्याचे बोलले जात आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात जुन्या इमारती या नव्याने विकसित करण्यासाठी कित्येक घरं मालकांनी स्थलांतरित केले आहेत. त्या नागरिकांचे 100 ते 150 लोकांची नावे वगळण्यात आले आहे. या संदर्भात इलेक्शन अधिकारी यांनी दखल घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन मतदारांनी केले आहे.
माननीय इलेक्शन कमिशनरचे प्रमुख केंद्र सरकारमधले यांना आमची एक विनंती आहे की आम्ही वर्षानुवर्ष भारतीय संविधानात दिलेला आम्हाला मतदानाचा हक्क आहे, तो आम्ही बजावत असतो. 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उत्साहाने दोघंही नवरा बायको या ठिकाणी आलो होतो, परंतु आमचं यादीमध्ये कोणत्याही यादीमध्ये आमचं नावच तिथे मिळालेलं आम्हाला नाही आहे. हा काय प्रकार आहे? तर याच्यामध्ये ज्या काय याद्या तुम्ही अपडेट करत असतात त्याची नावं डिलीट कशी होतात किंवा का होतात याचा पण हे सगळं केलं सर्वांगीण असा त्या संदर्भामध्ये अभ्यास केला पाहिजे आणि मतदानाचा हक्क कोणाचा हिरावून घेतला जाणार नाही. हा एक प्रकारे आमचा हक्क हिरावून घेतलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
तर तुम्ही काय म्हणाल ह्याच्या संदर्भात?
त्यामुळे
तुम्ही इलेक्शन कमिशनरला काय म्हणा किंवा यंत्रणाला काय म्हणाल तुम्ही?
इलेक्शन कमिशनरनी ज्या काय याद्या जे अपडेट करतात, ज्या ज्या सरकारी यंत्रणांच्या मार्फत होतात, तर त्या सरकारी यंत्रणेमार्फत होत असलेल्या याद्या अपडेट करण्यासाठी प्रशिक्षित असलेला कर्मचारी वर्ग त्यांनी दिला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या याद्यांचं अपडेशन केलं पाहिजे. ते होत नाही आहे, कारण आजच्या दिवसाचे इतकं महत्त्व आहे, जिथे या देशाचा, या राष्ट्राचं सक्षम नेतृत्व आम्हाला तिथे निर्माण करण्यासाठी आम्हाला मतदान करायचं होतं, त्याच्यासाठी आज आम्ही मुकलो, याचं मला अतीव दुःख आहे.
आणि ज्या सोसायटींचे संपूर्ण नावं नाही ह्याच्या संदर्भामध्ये पण तुम्हाला अनुभव आला ना?
नाही, या संदर्भात मी काय कोणत्या सोसायट्यांमध्ये पण काही फार फिरलेलो नाही आहे, परंतु मी मतदान करण्यासाठी बऱ्याच बूथवर आत्ता फिरून आलो. तर त्यामुळे असलेला जो काही गोंधळ आहे त्या ठिकाणी बऱ्याच जणांचा, माझा एकट्याचाच आहे असं काही नाही आहे, अनेक जणांचे नावच यादीमध्ये नाही आहेत. त्यामुळे त्याचा गांभीर्याने विचार इलेक्शन अधिकाऱ्यांनी करावा एवढं. धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you.
ठीक आहे.
मी तुम्हाला पाठवून देईन.
आजच्या दिवसाचं काय मिळेल का आम्हाला? अधिकार करता येईल का? हां.
तुम्हाला येईल ना, अधिकार आहे ना. तुम्ही एक काम करा.
या नाही. आज आम्हाला मतदान करता येईल की नाही हे आम्हाला किती वाजेपर्यंत तुम्ही कळवू शकाल?
Bureau report Kalyan, Kalambhumi news.